दादा, किती म्हशी आहेत आपल्याकडं?
नमस्कार दादा. आज आपल्याकडे होत्या चौदा म्हशी. आपल्या चौदाच्या चौदा म्हशी विकलेल्या आहेत.
चौदा म्हशी विकलेल्या आहेत.
जिजामाता डेरी फार्म घोडेगावमध्ये आपला कांदा मार्केटच्या पाठीमागं आपला स्वतःचा फार्म आहे.
बरोबर बरोबर.
त्या फार्मवरती आपल्याकडे हरियाणाचे लोक आहेत राहायला.
हां हां
बघू शकता तुम्ही, सगळे हरियाणाची मंडळी.
बरोबर.
यांना पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष झाली. हे घोडेगावमध्ये जे रहिवासी आहेत हे आपल्याकडे राहिलं आहे.
रहिवासी. हां हां
त्या तिकडून आपल्याला हरियाणावरून या म्हशी येत असतात आणि आपल्या जिजामाता डेरी फार्म मार्फत या म्हशीची खरेदी विक्री ही घोडेगाव बाजारमध्ये केलेली असते.
हां हां बरोबर.
आता पाऊस पाणी भरपूर झाल्यामुळं भाकडा म्हशीला मार्केट वाढलेले आहेत, ताज्या म्हशीला पण रेट वाढलेले आहेत.
हम्म, हम्म.
सध्या चांगला बाजार भरलेला आहे, कस्टमर भरपूर आहेत, शेतकरी वर्ग दूध धंद्याकडे आकर्षित झाला आहे आणि या भाकडा म्हशी सांभाळून तोलावर आल्यावर विकणारा पण वर्ग आपल्याकडे भरपूर आहे. त्याच्यामुळे आपल्या जिजामाता डेरी फार्ममधून आज जवळजवळ वीस व्यवहार झाले.
आता तरी साधारणतः या कशा किमतीच्या कशा ताज्या म्हशी आहेत आपल्याकडे आता या कशा आहेत बरं साधारणतः?
आता ही जी म्हैस आहे ही म्हैस दुसऱ्या वेताची म्हैस आहे, सहा महिने गाभण आहे, सहा महिने गाभण आहे.
हां हां बरोबर. सहा महिने गाभण आहे.
हिची दूध देण्याची क्षमता बारा ते चौदा लिटर आहे.
हां हां
जर माझ्या शेतकरी बांधवाने ही म्हैस जर घेतल्यास आज रोजी ही म्हैस आपल्याला घ्यावं लागेल सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपये.
बरोबर.
दुसऱ्या वेताची म्हैस आहे ही.
हां हां
माझ्या शेतकरी बांधवाला जरी दूध काढायचं असेल दूध किंवा दूध व्यवसाय करायचा असेल तर ही म्हैस तुम्हाला बारा ते चौदा लिटर दूध देणार. आणि ही म्हैस उद्या जर विकायची आज ठरली बाजारात तर ही म्हैस सव्वा लाख रुपयापर्यंत विकणार. म्हणजे माझ्या तोलावरची आता लागणची हो सव्वा लाख शंभर टक्के.
तोलावरची आता लागणची आहे, आता सत्तर पंच्याहत्तर मध्ये तोलावरची आल्यानंतर तिची सव्वा लाख रुपये. बघा मित्रांनो, सव्वा लाख रुपये होऊन जाणार आहे. आता सत्तर पंच्याहत्तर मध्ये लागणची म्हैस आहे, तुम्ही म्हैस वगैरे बघू शकता घोडेगावच्या मार्केटमध्ये. अतिशय टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत त्यांच्याकडे. जात कोणती दादा तिची?
ती मुर्रामध्ये आहे.
मुर्रामध्ये प्युअर मुरा.
हो प्युअर मुर्रा आहे.
बघा मित्रांनो, प्युअर मुरामध्ये म्हैस आहे, तुम्ही म्हैस वगैरे बघू शकता. दाताला किती असेल बरं तरी दादा ही?
दात कंप्लीट झालेले असतात म्हशीला, खालचे आठ दात असतात.
कंप्लीट झालेले आहे. बरोबर.
दातामध्ये आपल्याला फक्त तिच्या दातामध्ये अंतर आहे का, तिला गव्हाण आहे का, किंवा तिचा एखादा दात पाडलेला आहे का, एवढं दातामध्ये बघितलं जातं.
हा बरोबर. हां हां हम्म, हम्म. नाही, बरोबर.
वरचे दात काय म्हशीला हे नसतात.
हिचे काय सांगितले?
हिचे पासष्ट हजार रुपये सहा महिने का?
ही किती सहा महिन्याची लागलेली आहे.
हो सहा महिने लागेल, पासष्ट हजार रुपये.
सहा महिन्याची लागले. पाच सांगायला पासष्ट आहे.
हो जर शेतकरी आपल्या युट्यूबच्या माध्यमातून आपल्या जिजामाता डेरी फार्मवर जर आला तर आपण त्याला कमीत कमी रेटमध्ये म्हशी क्वालिटीच्या म्हशी देण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून आपल्याकडे कस्टमर आपल्या समजा उदाहरणार्थ आपल्याकडून आज लातूरला म्हशी गेल्या, या म्हशी जर त्या शेतकऱ्याला चांगल्या निघल्या तर तो दहा लोकांना सांगतो, आपली चेन वाढत जाते आणि आपलं पोट याच्यावर अवलंबून असल्यामुळं कुठल्याही प्रकारची साखळी पद्धत वाढते, आपली क्वांटिटी वाढते आणि इथं सच्याबुट्यासारखे नामांकित व्यापारी आहेत, त्याच्यामुळे काही अडचण नाही.
आणि जर इथं आल्यानंतर? बरोबर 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 बरोबर. साखळी पद्धत वाढत जाते आपली शेतकऱ्याची. बरोबर. हां हां बरोबर बरोबर
शेतकरी बांधवाला डोळे झाकून जरी आले, अंगाच्या सडाच्या गाभाच्या दुधाच्या बोलीत एकदम खात्रीशीर म्हशी या जिजामाता डेरी फार्म मार्फत खरेदी करून मिळतात.
बरोबर बरोबर. तरी आता फायनल कितीपर्यंत होईल बरं तरी?
ही साठ हजार रुपयाला आपण आपल्या कॉन्टॅक्ट करून शेतकऱ्याला साठ हजार रुपये
जर शेतकऱ्याने खरेदी वगैरेसाठी कॉन्टॅक्ट करून जर मागितले तर साठ हजार पर्यंत शंभर टक्के.
शंभर टक्के.
बघा मित्रांनो, साठ हजार पर्यंत भेटणार आहे.
हो फक्त त्यांनी आपल्या युट्यूबचं नाव सांगायचं, आम्ही आपल्या खानदेश बैल बाजार या युट्यूबचं चॅनल बघून तुमच्याकडे आलो, आपला रेफरन्स दिला, आपला तर आपल्या शेतकऱ्याचा फायदा हे आपलं समाधान आहे.
बरोबर बरोबर बरोबर. हिचे काय सांगितले?
तिचे पण पासष्ट हजार.
सांगायला पासष्ट, द्यायला म्हणजे यामध्ये हिचे पण पाच एक हजार शंभर टक्के कमी होणार, साठ हजार पर्यंत भेटणार.
हो शंभर टक्के कमी होणार. हो हो
बघा मित्रांनो, साठ हजार पर्यंत तुम्हाला आज मार्केटमध्ये सहा महिन्याची लागणची म्हैस उपलब्ध आहे. जर ती घेत तुम्ही घेतली दुधासाठी. आणि जर घरी वगैरे प- तुम्ही चार सहा महिने जर वागलं तर तोलावरती येऊन ती म्हैस लाख सव्वा लाखपर्यंत शंभर टक्के होणार आहे मित्रांनो. हिचे काय सांगितले दादा?
तिचे पासष्ट हजार.
हिचे सांगायला पासष्ट, ही पण साठपर्यंत फायनल होणार. बघा मित्रांनो, सगळ्या सगळ्या लागणच्या म्हशी त्यांच्याकडे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये.
खाली पहा, चार ठिकाणी चार आहे, सडा पारू बँड अंतर.
अतिशय टॉप क्वालिटीच्या म्हशी त्यांच्याकडे घोडेगावच्या बाजारामध्ये सगळ्या लागणच्या आहेत. हिचे काय सांगितले दादा?
तिचे पंच्याहत्तर हजार.
सांगायला पंच्याहत्तर म्हणजे सत्तर पर्यंत फायनल होणार यामध्ये. जात कोणती हिची पण?
तिची पण प्युअर मासा आहे बघा ना, ती दाखवते आपल्याला.
म्हैसा नाही का?
हो प्युअर.
बघा मित्रांनो, टॉप क्वालिटीचे म्हैस म्हैस वगैरे बघू शकता तुम्ही. जातवानी म्हशी आहेत मित्र मित्रांनो घोडेगावच्या मार्केटमध्ये अतिशय टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत. आणि इथं या वारामध्ये फसवणूक वगैरे काहीच होत नाही, जेणेकरून स्थान हां हां हम्म, हम्म.
फसवणूक झाली, फसवणूक जर झाली तर फक्त आम्हाला संपर्क करायचा. अंगाच्या साडाच्या दुधाच्या गाभाच्या बोलीत कुठल्याही प्रकारची शंका कुशंका जर शेतकऱ्याला असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क साधून या शेतकऱ्याची एक रुपयाची फसवणूक होणार नाही.
बरं बरं नाही.
हे सगळं आपल्याकडे मार्केटच्या पावतीवर दाखल्यावर ते आपल्याकडे लिहून असतं.
आणि जर पावती वगैरे करायची राहिली तर मग पावती कशी करता तुम्ही शेतकऱ्याशी?
हा,
पावती वगैरे जर करायची राहिली तर?
आपण जी पावती करतो ना, पावती आपल्याकडे होती तर चारशे रुपयाची, तर दोनशे रुपये विकणाराची असते आणि दोनशे रुपये घेणाराची असते.
हां हां बरं बरं घेणाऱ्याची म्हणजे दोघांची पार्टनरशिपमध्ये.
हो हो हो. आणि पार्टनरशिपमध्ये पावती होती, त्यात आपण हेल्थ सर्टिफिकेट देतो शेतकरी बांधवाला.
बरं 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 आता इथून जर म्हैस खरेदी केली आणि जळगाव जर घेऊन जायचं राहिलं तर रस्त्यामध्ये काही प्रॉब्लेम वगैरे?
म्हैस आपली आजारी नाही. घरू महाराष्ट्रातून कुठून जरी शेतकरी आपल्याकडे आला, आपल्या जिजामाता डेरी फार्मपर्यंत तरी खरेदी केली जिजामाता डेरी फार्म मार्फत, त्याच्या घरापर्यंत गाया म्हशी पोहोच करायची पूर्ण जबाबदारी ही जिजामाता डेरी फार्मची असते.
बरं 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 हां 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 बरं बरं. बघा मित्रांनो, अतिशय टॉप क्वालिटीची त्यांनी माहिती दिलेली आहे घोडेगावच्या मार्केटमध्ये. मी परत तुम्हाला एक दा एक वेळेस म्हशी दाखवतोय. अतिशय सुंदर क्वालिटीच्या म्हशी आहेत त्यांच्याकडे घोडेगावच्या मार्केटमध्ये, तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला यायचं राहिलं मित्रांनो तर एक वेळेस शंभर टक्के घोडेगावच्या मार्केटला या तुम्ही. इथं टॉप क्वालिटीच्या म्हशी असतात, लागणच्या, दुधारू, गाभण जशा पाहिजे तशा क्वालिटीच्या तुम्हाला संपूर्ण म्हशी मिळणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनल जर वरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.